भाभी ऐसा कीजिए, आप और वर्षा भाभी रूम में जाइए, वहाँ ये बहुत जरूरी काम है।
गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
ठीक है छोटी वर्षा, एक काम करती हूँ, रूम में चलते हैं, नायरा को भी ले जाइए।
तुमचं स्वागत आहे शुभांगी SK ब्लॉगमध्ये. Good morning.
नहीं मम्मा, रहने दीजिए ना।
तुम्हाला तर माहिती आहे, संडे असला की आमचं काम उशिराच असतं सगळं.
आज मेरी नायरा
संडेचं आम्ही उशिराच उठतो. आता 10 वाजता आंघोळ बिंघोळ झाली, आता नाश्ताच करायचंय. आज आमच्याकडे आहे नाश्त्याला वडापाव,
आणि हे माझी
दाखवते पण तुम्हाला. आणि आता केवढा जोराचा पाऊस होता
आणि गाईस, हे बघा माझी
आणि लगेच गेला पाऊस पण.
गाईस, ओ गाईस, ओय गाईस,
आणि आता आम्हाला जायचंय मुंबईला, आज आगमन आहे ना गणपतीचा. पण पाऊस पण जोरात येतोय, बघूया गेलं तर तुम्हाला दाखवू.
मेरी कोची
पाऊस येतोय म्हणून बघूया, आता विचार करतोय जाऊ का नको, पण गेलं तर तुम्हाला नक्की दाखवू. तुमच्या सगळ्यांचं झालं काम? आमच्या लड्डू गोपाळांना आज आंघोळ घालायची आहे. संध्याकाळी गेलो तर संध्याकाळी, नाही तर मग आता.
दीदी, ये काढ़ा
गाईस,
आणि सकाळी सकाळी बघा
पी लीजिए। हाँ
गाईस,
अक्षरा, याला नुसतं अक्षरा सकाळी सकाळी
thank you. मिलेगा।
ओ गाईस.
लावायचे काम आहेत. आणि आता वाजले आहेत
हाँ बड़े बाबू, जिस चीज से हम जितने फिर भी माँ कोशिश तो करनी ही चाहिए ना।
आणि अजून आम्हाला नाश्ता करायचा आहे. हो, काय करणार, संडे असला की उठायलाच होत नाही. रोज 5:30ला शाळा असली की उठतो, पण संडे असला की उठायलाच नाही जमत.
हे भगवान, पहले थोड़ा बहुत हिल तो रही थी, अब तो अटक ही गई है, बिल्कुल नहीं हिल रही।
चला गेलो तर तुम्हाला दाखवतो, नाहीतर पण आम्हाला असंच सपोर्ट करत राहा.
मैंने कहा था ना तुमसे, तो तुम सुनती कहाँ हो?
कोणी बेल आयकॉनला क्लिक नाही केलं त्यांनी क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा आणि कमेंट पण करत जावा तुम्ही. आणि आमचे व्हिडिओ
राधे कृष्ण राष्ट्र ऐसी चल रही है, मतलब सब ठीक है ना?
आणि असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला क्लिक करा.
और क्षमा कीजिएगा, मैं खुद नहीं आ पाई।
चला भेटूया पुढे.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
या सगळ्यांनी वडेपाव खायला दाखवते. वडे या पाव वडे छोटे झाले आज वडे गाय गायत. आणि कांदा, ही चटणी, चाय. हे बघा कसे वडे पाव झाले नक्की सांगा. वडे कसे झाले ते सांगा नक्की कमेंटमध्ये. ही घाटी चटणी, घाटी मसाला. आता आम्ही खातोय, या तुम्ही पण खायला.
कहना क्या चाहते हो?
आम्ही निघालोय आता गणपती बघायला वर्कशॉप परेल. पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. चला, पाऊस नाही म्हणून निघालो, पाऊस असतो तर नाही निघालो असतो. चला मग भेटूया.